मित्रांनो गुड मॉर्निंग. आपण पाहतोय की या साईडला हे इसापूर गाव आहे, पुसद रस्ता असतो आणि इसापूर गाव आणि इसापूर गावच्या लेफ्ट साईडला आपण सध्या जिथनं चालत आहे हा स्पॉट आहे दिग्रसचं रेल्वे स्टेशन, जे की इसापूरला असणार आहे. आणि याच्या साईडला मित्रांनो इथे आपल्याला ही सध्या पाचशे मीटर दुरून शूटिंग घेतो, आपल्याला झूम करून दाखवतो. तर रेल्वेच्या जे रूट आहे मित्रांनो, जे पट्ट्या म्हणतो आपण, त्या पट्ट्या दिवसेंदिवस ही संख्या वाढत आहे. मागे हा व्हिडिओ मित्रांनो आपण बनवला. तर आता सध्याची पोझिशन जी आहे हे दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे आणि हे इसापूरच्या गावचा मागील जो व्हिडिओ आहे, हे घरं जे दिसत आहे, तर पुसद जो रस्ता जातो, जो आपला हिंगोली परभणी तिकडे जातो नांदेडकडं, तर त्या रस्त्याने मित्रांनो डाव्या हाताला इसापूर नावाचं गाव आहे. पहिलं गाव दिग्रसवरून देवनगर लागतं आणि त्यानंतर इसापूर लागतं. तर त्या इसापूरच्या तिथं रेल्वे स्टेशन आहे. आणि दिग्रसमधील जो मित्रांनो मागे आपण रेल्वे पट्ट्याचा जो व्हिडिओ टाकला होता आणि याचा जो स्टॉक होता आपण आता दिवसेंदिवस पाहू शकतो. पहिले दोनच ठिकाणी होतं, परंतु आजची जी परिस्थिती आहे मित्रांनो, रेल्वेचे जे पट्टी आहेत त्या दिग्रसला येण्यामध्ये आणि ते आपण बघतो की दिवसेंदिवस हा स्टॉक आपल्याला वाढत असलेला दिसतो. म्हणजे आता या परिस्थितीमध्ये पहिले ह्या इथं हे जे आहे इथंच आपला स्टॉक आपल्याला असलेला दिसतो, जे सध्या शूटिंगमध्ये दिसत आहे. आणि तिकडल्या जे दाखवता तुम्हाला तर ती संख्या मित्रांनो आता वाढलेली आहे. आणि याचं जे आहे तर ते रोज म्हणजे दिग्रसमध्ये इथं ते स्टॉक करत आहेत या ठिकाणी जिथे रेल्वे स्टेशन असणार आहे. तिथे आपल्याला सिमेंटचे बॉम्बे पण दिसतात. आणि त्या साईडला मित्रांनो जो ट्रक आहे, थोडं तुम्हाला झूम करून दाखवतो, तो दिसतोय आहे, तो ट्रक पण आलेला आहे आता. आणि त्या साईडला आपण बघू शकतो की अशा साधारणतः चार चार लेअरचं त्यांनी हे केलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी चार झालेला आहे आणि इथे तीन लेअर त्यांच्या पूर्ण झालेले आहेत, तीन लेअर पट्ट्या टाकणे. आणि साईडलाच जे आहे तो ट्रक पण आलेला आहे. आणि इथे आपल्याला साईडला जे आहे पूर्ण रेल्वे कर्मचाऱ्याचे क्वार्टर मित्रांनो ते दिसत आहे. या साईडला एक क्वार्टर आहेत आणि त्या साईडला म्हणजे लागून थोडा मध्ये थोडा गॅप आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे काम आता. आणि इथनं जे आहे तर याच्यावरती स्टेशन किती असणार आहे, तर मुख्य जे गाव आहे मित्रांनो, तर मुख्य गाव जे आहे तर यामध्ये जे आहे तर ते कळंब असणार आहे, यवतमाळ, त्यानंतर दारव्हा तहसील ज्याला आपण ठिकाण म्हणतो, त्यानंतर दिग्रस, हे असं असणार आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये दिग्रस नंतर पुसद, उमरखेड, हदगाव आणि मग तिथनं जे सरळ आहे ते नांदेड. परंतु मग जे छोटे छोटे याच्यामधले स्टेशन असेल, जसे की उमरखेडमधील हर्षी असेल, पुसद दिग्रसमधील हर्सुल असेल, तर असे जे लोकल म्हणजे ज्याला आपण ट्रेन चालेल तर त्यासाठी जे स्टेशन जे आहे मित्रांनो, ते मागे आपण एक व्हिडिओ त्यामध्ये टाकला होता, त्यामध्ये भिडी स्टेशन आहे, त्यानंतर दिग्रस याच्यामधलं जे आहे तर ते तिवसाई टेन्श स्टेशन राहू शकतं एक, यवतमाळ ते दिग्रस या मधोमध. तर मग असे स्टेशन आहे, त्या स्टेशनवरचा व्हिडिओ मित्रांनो एक दोन दिवसातच तुम्हाला डिटेलमध्ये मी बनवणार आहे. म्हणजे मोठे मोठे गाव असेल, साधारणतः एकवीस ते बावीस स्टेशन यामध्ये जी लोकल गाडी चालेल आपली एखादी यानंतर चालू झाल्यानंतर, तर त्याकरता ते स्टेशन असणार आहे. आणि समोर आपल्या इथं जे आपल्याला वेगवेगळे रूट दिसत आहेत, संख्या, आता ह्याचं जे म्हणजे आपण त्याला प्लॅटफॉर्म म्हणतो, तर आपल्याला बघू शकतो आपण माझ्या उजव्या साईडला जिथून मी चालत आहे आणि इकडनं म्हणजे ज्या मालवाहू गाड्या येतील त्याच्यासाठी आहे. आणि अगदी हाकेच्या अंतरावर मित्रांनो आपल्याला इथे समोर आपलं रेल्वे स्टेशनचं जे प्लॅटफॉर्म आहे तर ते दिसणार आहे. असे अनेक व्हिडिओ मित्रांनो आपण या माध्यमातून आजपर्यंत टाकलेले आहेत. काल तिकडला जो रामनगर साईडचा अपडेट आहे ते आपण दिलं होतं. काही थोड्या बिझी शेड्यूलमुळं आपण मित्रांनो सध्या मागे आपण उमरखेड एकदा आलो होतो. पुसद वन विभाग पुसद आणि उमरखेड येथील जे काम आहे तिथला व्हिडिओ मित्रांनो आपण बनवला होता. आणि आजची जी परिस्थिती आहे तर निश्चितपणे एखाद्या वेळेला वेळ मिळाल्यानंतर आपण आता पुसद भागात निश्चित येणार आहोत. थोडं काही कामं असल्यामुळं मित्रांनो, नाहीतर या आठ दहा दिवसातच मी येणार होतो, परंतु आता ही सध्याची परिस्थिती आहे. आणि हे वर्क म्हणजे मशिनरीचं जे आहे मित्रांनो आपल्याला ते साईडला असलेले दिसतात. तिथे मोठ्या मोठ्या क्रेन असेल, मोठे मोठे जे सी बी असेल, त्या सहाय्याने तिथे आपल्याला गिट्टी जी आहे थोडं या साईडने दिसत नाही आहे, तर ते गिट्टी आपल्याला जमा असलेली दिसतं. बघा, काम हे सकाळी पाच साडेपाचच्या शिफ्टपासून चालू होतं आणि सध्या या क्वार्टरमध्ये जे आहेत लेबर पण मित्रांनो ते सध्या इथंच राहतात. इथे आपण गिट्टी बघू शकतो आणि त्या गिट्टीच्या साईडला जे सिमेंटचे मित्रांनो हे आहेत ते पण आलेले आहेत. तर पुढे आपण थोड्या याच्या अंतरावर आता इथनं जे आहे तर आपल्याला स्टेशन जे मुख्य राहणार आहे तेथील काम आपल्याला मित्रांनो दिसत आहे. आणि मित्रांनो आपल्याला स्टेशन जे आहे आता ते आपलं पन्नास मीटरवरती झालेलं आहे. आणि हे स्टेशन जे आहे तर इकडे इसापूर गाव जातं, या टेकडीकडं इसापूर गाव आहे इथून दीड किलोमीटर. आणि याच्या खालचा जो हे इसापूरच्या ओव्हर ब्रिजमध्ये म्हणजे खालून इसापूरसाठी ब्रिज दिलेला आहे, हा दिग्रसकडून रस्ता येतो. आणि तो मित्रांनो तो जो ट्रक जो चाललेला आहे तो रस्ता पुसदला पुसदचा हायवे आहे आपला. पुसद आणि नागपूर जो रस्ता आहे अंबेजोगाई, परळी, बीड, हिंगोली या भागातला. आणि हा दिग्रसकडे मित्रांनो जातो आहे. शेती छान आहे या परिसरातील, तुम्ही बघू शकता की तिकडं सगळं इरिगेशन, जमीन, संत्रा वगैरे. आता सूर्य त्या साईडला आहे म्हणून थोडं व्यवस्थित दिसत नाही. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे या प्लॅटफॉर्मवर. तर हा प्लॅटफॉर्म असा आहे की आपल्याला इथं लोक पण आता बघू शकतो की हे प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. थोडं या ठिकाणी बॅरिकेड्स करण्यात आलेलं आहे आणि या बॅरिकेडमध्ये जे आहे मित्रांनो ते आपण काम बघू शकतो, कामाचा दर्जा. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता हे आपला जो आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो तो लाईव्ह नाही, आता रेकॉर्ड करतो आहे.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे काय? अरे
आमचे मित्र आता सांगतील माहिती, सांगा.
कसे बघा, इथून आता हे जे डिवायडर दिसते, इथून आता रेल्वे स्टेशन सुरू झालेलं आहे.
हम्म.
तुम्ही उद्या भविष्यामध्ये आमचे व्हिडिओ बघत राहा, कारण की तुम्हाला याच रेल्वे स्टेशनवर यायला लागेल दिग्रसवरून <coughs> रेल्वेमध्ये बसण्यासाठी. मित्रांनो, मजाकचा विषय नाही आहे. हा जो रेल्वे मार्ग आहे हा होणार आहे सरळ नांदेड ते वर्धा. तर मित्रांनो, आज नांदेडचे ज्या नांदेड आणि परभणीचे ज्यांना दिल्ली याला जायचं आहे दिल्लीला, तर त्यांना नांदेडवरून परभणी, जालना, संभाजीनगर, त्याच्यानंतर मनमाड, मनमाडच्या नंतर भुसावळ आणि तसंच खांडवा, नंतर भोपाळ, म्हणजे जवळपास त्यांचा दहा ते बारा तास प्रवास हा एक्स्ट्रा होतो. मित्रांनो, भविष्यात आमचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आम्ही तुम्हाला याचा फायदा सांगत आहे की हा जर रेल्वे रूट जर कंप्लीट जर झाला तर जी सचखंड गाडी जी आहे की जिला जवळपास चोवीस तास लागतात दिल्लीला जायला, तर ती गाडी मित्रांनो आपल्या रूटवरून सरळ सरळ बारा ते सोळा तासामध्ये दिल्लीला जाईल. तर दहा घंटे अंतर त्या ट्रेनचं कमी होणार आहे. याचं एक मुख्य कारण असं आहे मित्रांनो की आपल्याला जे सरळ नांदेडहून जे रेल्वे येईल ती सरळ दिग्रस, यवतमाळ, वर्धा आणि वर्धाहून सरळ नागपूरला अटॅच होऊन जाईल, नागपूरहून डायरेक्टच भोपाळ. म्हणजे इतक्या जे दहा शहरं फिरून द्यायचं जे काम पडते ट्रेनला, तर त्याचं अंतर जवळपास हे जवळपास चाळीस टक्क्यांनी कमी होणार आहे. तर मित्रांनो, हा खूप मोठा बेनिफिट आहे आणि हा कोणाच्या लक्षात येत नाही आहे. लोक म्हणते रेल्वे आल्यावर फायदा काय आहे, पण फायदा खूप मोठा आहे. त्याच्यामुळं आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि बडे सर, आता घरी जायची वेळ झाली, घरी चला.